राधे, मी Balkrishna yatra company च्या वतीने आपलं स्वागत करतोय. आपण आता दुबईमध्ये, वर्ल्डमध्ये एक नंबर असणारी अशी सिटी आणि त्या दुबईमध्ये आलेलो आहोत. आणि या दुबईमध्ये हा नजारा मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय, हा सुंदर नजारा. आणि या दुबईमध्ये आपण ज्या हॉटेलवर मुक्काम केलेला आहे ते हॉटेल मी आपल्याला थोडक्यात दाखवतोय. हे हॉटेल आहे, बस गाड्या थांबलेल्या. आता हा बसमधनं आपण प्रवास करून आलेलो आहोत. हे आहे हॉटेल हयात, सेवन स्टार हॉटेल. ह्या हयात हॉटेल हे सुंदर अशा दोन्ही बिल्डिंग आणि या हयात हॉटेलवर आपला आणि मुक्काम आहे. सहा रात्री सात दिवसाचा हा मुक्काम ह्या हॉटेलवर आहे. सुंदर असं या ठिकाणी हॉटेलचं नियोजन, सेवन स्टार सुविधा, जबरदस्त असं असणारं हे हॉटेल. सगळ्या सुविधा या ठिकाणी मिळतात मित्रांनो. असं अप्रतिम असं असणारं हे हॉटेल. ह्या हॉटेलमध्ये चौतीस मजले आहेत आणि ह्या चौतीस मजल्यामध्ये दोन नंबर मजल्यावर स्विमिंग टँक आहे जबरदस्त, तोही मी तुम्हाला दाखवेन. आणि इथं ही सगळी लक्झरी सुविधा आपल्याला बघायला मिळते. असं असणारं हॉटेल. या हॉटेलमध्ये आपण आता एंट्री करतोय मित्रांनो. थोडक्यात मी हॉटेलचा नजारा तुम्हाला दाखवेन. अप्रतिम असं असणार आहे हे हॉटेल, मस्त नजारा. या हॉटेलमध्ये एंट्री करत असताना सगळे ॲटोमॅटिक सिस्टीम, अप्रतिम नजारा मी आपल्याला सम दाखवतोय. अतिशय सुंदर. हा या हॉटेलमध्ये मित्रांनो आपण आता आलेलो आहोत. हे सुंदर सगळं ॲटोमॅटिक असणार हे हॉटेल. हॉटेलमध्ये अशी फॅसिलिटी आहे सुंदर अशी की या इकडं या साईडला आता संध्याकाळ झालेले आहेत, सकाळचे दहा वाजलेले आहेत. आम्ही बाहेरून फिरून आलेलो आहेत. आपल्याकडे इंडियामध्ये साडे अकरा वाजलेले आहेत, दीड तासाचा फरक आहे. या हॉटेलमध्ये रिसेप्शन काउंटर आणि सुंदर असं या ठिकाणी हे नियोजन, या ठिकाणी वेट करू शकतो आपण. असा असणारा हा नजारा. याच्या खाली पुन्हा दोन मजले आहेत आणखी. आणि असं असणारं हे सुंदर हॉटेल. हॉटेलमध्ये आज आपण आता एंट्री करतोय. सुंदर नजारा या ठिकाणी मी दाखवतो. खाली जाण्यासाठी ही लिफ्ट आहे, सगळे ऑटोमॅटिक सोयी या ठिकाणी. आपण आता ऑटोमॅटिक दरवाजा उघडला जातो. सुंदर हॉटेल.
या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, वेगवेगळे पर्यटक, सगळे ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. ऑटोमॅटिक हा दरवाजा उघडतोय मित्रांनो. इथून आता आपण वर आमची रूम आहे पंचवीसाव्या मजल्यावर आणि त्या मजल्यावर आपण जाणार आहोत आता. आणि हे ऑटोमॅटिक याच्यावरून आपण आता चाललो आहोत मित्रांनो. सुंदर असा नजारा, नक्कीच हा सीन आपल्याला आवडेल. अप्रतिम असं हे देखणं हॉटेल, सेवन स्टार. आणि ह्या हॉटेलमध्ये आपण आता आलेलो आहोत. ह्या हॉटेलचा नजारा अप्रतिम सुंदर. आता आपण ह्या लॉबीमध्ये आलेलो आहोत ह्या हॉटेलच्या. सुंदर असे रिसेप्शन काउंटर. ह्या लॉबीमध्ये वेगवेगळ्या फॅसिलिटी सगळ्या आहेत. असं असणार आहे अप्रतिम, इतकं मोठं हॉटेल आहे मित्रांनो. ह्या लॉबीमध्ये आपण वेट करू शकतो, एन्जॉय करू शकतो, बसू शकतो, आराम करू शकतो. असं असणार हे हॉटेलची लॉबी आहे. अप्रतिम सर्व काही फॅसिलिटी मित्रांनो या ठिकाणी आहे. बघू शकता आपण या ठिकाणी मस्त एन्जॉय करत बसलेले हे पर्यटक. आणि हॉटेलचं छत आहे. आता रात्रीच्या दहा वाजलेल्या आहेत मित्रांनो. ह्या छताचं आणि हे असणारं अप्रतिम सौंदर्य, अगदी दिवसा जसं ढग आकाशात असावं त्या पद्धतीने दिसतं. हे लाइटिंग आहे मित्रांनो. दिवसा नाही, आपण रात्रीचं दहा वाजताचा हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी लॉबीमध्ये आपण ह्या हॉटेलचा आनंद, अप्रतिम देखणं सौंदर्य पाहू शकतो. असं असणार हे हॉटेल. आणि ह्या हॉटेलचा नजारा मी आपल्यासमोर दाखवत आहे. फार मोठं हॉटेल आहे मित्रांनो. त्यातलं हे सगळं फिरून होत नाहीये, इतकं मोठं हॉटेल. यासाठी हे सुंदर नजारा आहे. लाइटिंग, पाणी बघत आहोत आपण हा नजारा. या ठिकाणी reception counter, first lobby, second lobby. आणि हा नजारा मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. सुंदर असा असणारा नजारा.
राधे राधे. या ठिकाणी अबुधाबीचे किंग यांचे फोटो या ठिकाणी दिसत आहेत. सुंदर असा नजारा. हे हॉटेल अप्रतिम, अनोखा नजारा. राधे राधे. ए ए हमारे साथ आए हुए सब पर्यटक है, ये सब आनंद ले रहे हैं इस होटल का. मैं आपको भी दिखा रहा हूँ. राधे राधे, राधे राधे. मित्रांनो, अतिशय सुंदर या ठिकाणी कितीही फिरा हॉटेलमध्ये, हॉटेल संपत नाही. प्रत्येक भागात वेगळं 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 नियोजन आणि असं असणारं किती एन्जॉय करू शकता असं असणारं एक अनोखं दृश्य या हॉटेलमधलं मी तुम्हाला दाखवतोय. तर आता आम्ही आता आमच्या रूमकडे चाललेलो आहोत. हॉटेलची एक लॉबी, बाकीचं बघल तेवढं दृश्य थोडंच आहे मित्रांनो. इथला रूम, त्यातली ठेवण, जडणघडण अप्रतिम. तीस ते चाळीस लिफ्ट आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. आता ह्या लिफ्टमधून आपण जाणार आहोत. मी लिफ्ट सुरू करतोय. हे हॉटेल, ह्या हॉटेलामधलं दृश्य आपण बघत आहोत. अप्रतिम असा नजारा. ओके, आता ह्या लिफ्टमध्ये आपण आलेलो आहोत. लिफ्टमधून लिफ्टमध्ये आता पंचवीसाव्या मजल्यावर आपण जाणार आहोत. ते पंचवीस बटन दाबलेलं आहे. या लिफ्टमधून हा नजारा लिफ्टचा किती स्पीडनं जाते मित्रांनो. हे असे अप्रतिम असं हे हॉटेलचं देखणं सौंदर्य. आणि आपण आता पंचवीसाव्या मजल्यावर आलेलो आहोत. आता हे लिफ्ट ओपन झालेले आहे.
या पंचवीसाव्या मजल्यावरचं देखणं दृश्य. आता आमच्या रूमकडे आपण चाललेलो आहोत. वेगवेगळे रूम, वेगवेगळे लॉबी वेगवेगळे आणि त्या ठिकाणी भरपूर अशा काही सुविधा त्या हॉटेलमध्ये आहेत. आणि हे वेगळे वेगळे रूम व्ही आय पी आपण बघत आहोत. आणि आता माझा रूम नंबर आहे, त्या रूम नंबरकडे चाललेलो आहोत. या ठिकाणी आमचा नंबर आहे पंचवीस झिरो चार. हा पंचवीस झिरो चार ॲटोमॅटिक सिस्टीम आहे मित्रांनो. याला हे कार्ड दिल्याशिवाय हे उघडत नाही आहे. आणि ह्या रूममध्ये आपण आता एंट्री करतोय. अप्रतिम असा असणारा हा रूम. ह्या रूममध्ये आलोय मित्रांनो आपण. आता या रूममध्ये आलेलो आहोत मित्रांनो. अशा पद्धतीनं हे बेड, ह्या बेडच्या सुविधा बघत आहोत. हा समोर भला मोठा L E D T V. या ठिकाणी तुम्हाला चहा कॉफी प्यायचा असेल तर त्याची सगळी व्यवस्था असते. या ठिकाणी स्वतःही करून घेऊ शकता. असं असणार हे सुंदर असा हा फ्रीज बी याच्यामध्ये दिलेला आहे. याच्यामध्ये ह्या सगळ्या फॅसिलिटी, भरपूर काय सुविधा या ठिकाणी आहेत मित्रांनो. आणि हा असणारं सुंदर हे दृश्य या ठिकाणी बसण्यासाठी, गॅलरीतून आनंद घेण्यासाठी ही टेबल खुर्ची, हे आमच्या बॅगा वगैरे पसारा पडलेला आहे. तर अशा पद्धतीनं बघत आहोत हा रूम आणि ह्या रूमचं देखणं सौंदर्य. अशा पद्धतीचा हा रूम आहे. या रूममधला हा अनोखा नजारा, अप्रतिम असं रूप. आणि आता आपण मी दाखवतो इथं मित्रांनो, सगळ्या लाईट वगैरे ॲटोमॅटिक आहेत. टच केलं लाईट चालू बंद. हा एसी आहे पूर्ण. मी एसी आता चालू करतोय मित्रांनो. हा एसी चालू झालेला आहे. हा बाथरूम आहे. हा बाथरूम अप्रतिम, टब टब शावर सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी असं असणारा बाथरूम अप्रतिम. तो वर छतातून शावर आहे, आतमध्ये आहे. सगळ्या सुविधा अशा पद्धतीनं.
टॉयलेट बाथरूम असा हा नजारा, हा अनोखा आयना बी या ठिकाणी आहे मित्रांनो. असं असणार हे सुंदर जबरदस्त हॉटेल, जबरदस्त व्ही आय पी रूम आहे या ठिकाणी. अशा पद्धतीचं आतमध्ये शावर आणि आंघोळीसाठी सगळ्या सुविधा, फॅसिलिटी. तर टबमध्ये आंघोळ करायची असेल टबमध्ये, अशा पद्धतीचा सगळा नजारा आपल्यापर्यंत पोहोचवला आहे अप्रतिम असा. परत आपण बाहेर येतोय. रूम, फोन, डबल फोन आहेत, पाहिजे त्या पद्धतीनं आपण नियोजन करू शकतो. आणि इकडून मित्रांनो गॅलरी आहे. आता संध्याकाळचं गॅलरीचं दृश्य तरीही मी प्रयत्न करतो दाखवायचा. ही खाली दिसत आहे सुंदर असं सरोवर आणि त्या दुबईचं दृश्य या गॅलरीमधून पाहता येत आहे आपल्याला. खाली रस्ते, गाड्या, सगळ्या दिवसा आणखी सुंदर दृश्य दिसत आहे. असं असणार हे अप्रतिम असं मोठं हॉटेल आणि हॉटेलमधला आनंद आम्ही या ठिकाणी घेत आहोत. निश्चित हॉटेल तुमच्यापर्यंत मी पोचवताना ह्या हॉटेलचं दृश्य आनंद वाटतोय. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडेल. अशा पद्धतीनं सुविधा आणि ह्या टूरमध्ये सगळ्याला देताना ते आनंद घेताना बरं वाटतंय. आनंद या ठिकाणी असे कपडे ठेवण्यासाठी ह्या सुविधा आहेत. या ठिकाणी सगळी बॅटरी, त्याचबरोबर केस वाळवण्यासाठी आणखी फ्रीज इथं बी आहे. इथं वेगवेगळे कपडे कपाट, या ठिकाणी अशी कपडे आपण ठेवू शकतो. अशा सगळ्या सुविधा हे परिपूर्ण असं असणार आहे. या ठिकाणी इस्त्री सहित सोय केलेली आहे. असं ह्या हॉटेलच्या फॅसिलिटी, सुविधा, व्यायामासाठी साहित्य आहे. आणि हे दृश्य निश्चित आपल्याला आवडेल हीच अपेक्षा. धन्यवाद. राधे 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 राधे.